Good morning friends, welcome to new vlog. Vlog with Priyanka तुमचं स्वागत आहे. कालचा ब्लॉग मी टाकला नाही आहे, कारण काय एवढं वेगळं घडलंच नाही. सो कधी कधी असं कंटाळा येतो एकच दिवस सारखं सारखं बघायला. सो मी आता एक दोन दिवसांनी बाहेर जाणार आहे लाँग ट्रिपवर, तर ते तुम्हाला समजेल. चला आपण फ्रेश वगैरे होऊया आणि मग भेटूया. सो गाईज, आपलं फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे.
पियाच्या केसांना पियाच्या केस
नाही रे,
आमच्या घरातला देवारा ना दाखवलास.
ही बघा, ही एक येडी. सो आपला देवाला नमस्कार वगैरे करून झालेला आहे. आता आपण नाश्ता तयार करूया.
हो, कॅमेरा उलटा.
कॅमेरा उलटा काय बरोबर आहे बघ.
आणि तू बघतेस कुठे? कॅमेऱ्यात बघायचं असतं.
मग कॅमेऱ्यातच बघते.
प्रेक्षक कॅमेऱ्यात असतात.
हो, मग मी कॅमेऱ्यातच बघते. बघ इथे कॅमेरा आहे.
आता बघते.
<laughs> आमचं दूध संपलंय, मला चहा प्यायला दूध नाही. आणि हा बघा, हा माझा भाऊ, हा एकटा एकटा चहा पितोय बघा. लाज वाटते याला, ह्याच्यासाठी मी थांबली चहा प्यायला आणि हा एकटा एकटा चहा पितोय.
थांबली नाहीस तू, तू आंघोळ केलीच नव्हतीस.
तोचपर्यंत ती ही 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 ती भांडी लावून घेऊया.
माझ्याशिवाय चहा पिलेली असतेस.
आणि आज आहेत ब्रेड, सो ब्रेड फ्राईड करायचं आपल्याला.
ब्रेड.
मी प्रांजूला दूध आणायला पाठवले, तर त्यांची मस्ती बघा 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 बघा.
माझा बेल
हिचा हिचा काय सोडणार?
बेल.
बेल नाही बोलली ती, ब्लेड बोलली, ब्लेड.
अरे सोड ना प्ले.
जा ना, जा दूध आण जा.
पहिला मला पाच रुपये.
हा देतो. पाच रुपयेच आहेत माझ्याकडे. पिया मला पाच रुपये देशील?
ए तुम्ही जातायत की नाही?
मी नाही जाते.
मी पण नाही जाणार.
पाच रुपये दिल्यावर जातेस ना?
संध्याकाळी मी तुला टो टोस्ट हे नाही करून देणार,
ये मी देतो. जा माझ्या बॅगेत ना पॉकेटातून घे जा.
काय देणार?
माझ्या बॅगेत पॉकेट आहे.
काय नाही देणार?
टोस्ट शॅलो फ्राय नाही करून देणार मी तुला.
म्हणजे
काय कोणतं टोस्ट?
काय
हो, ब्रेड टोस्ट नाही करून देणार.
ब्रेड टोस्ट नाही करून देणार बस.
काय ब्लॉगर, ऐसी ब्लॉगर बनेगी तू.
चुपड्या,
जा
अरे पहिला दे ना पैसे. सोड.
जा ना, बॅगेत ना घे ना, पॉकेटातून घे जा.
बघू कोण जिंकतंय.
नाही, असं नाही घ्यायचं.
प्रांजल तुला जायचंय की नाही?
जा मग पिया पाच रुपये दे तिला.
देते पहिला, तू जाऊन ये पहिला, मी देणार.
नाही मला
आधी देते. जाईल जाईल. जाशील की नाही?
जायचं.
तरी चालेल.
सो गाईज, या नाश्त्याला, नाश्त्यामध्ये आहे चहा आणि ब्रेड टोस्ट केलेत मी.
मंडळी या जेवायला. आज आहे चपाती आणि कालची मेथीची भाजी. कालची कारण भाजी आहे तर उगाचच कशाला जेवण वेस्ट घालवायचं. सो या तुम्ही जेवायला. सो गाईज आपण आता निघतोय. जेवण बिवण झालेलं आहे आपलं. आता आपण निघूया कॉलेजसाठी, कारण की कालपासून रेग्युलर लेक्चर चालू झाले आहेत. त्याच्या आधी स्पोर्ट्स डे होते म्हणून एवढे लेक्चर नव्हते होत, तर आता लेक्चर चालू झाले, तर आता आपण बसूया लेक्चरला जाऊन. चला भेटूया थोड्या वेळाने. सो आपण झालोय रेडी, चलो. सो गाईज आपण निघालो आता कॉलेजला. आपण जाऊ पटापट चालत चालत आणि मग चावी देऊ दीदीला, माझ्या मोठ्या बहिणीकडे, ती रुपालीकडे बसते, म्हणजे मोहिनी यांच्याकडे. तर आपण चला चावी देऊन निघूया पटापट, लेक्चर तर चालू झाले. ए अक्षत घेतलं तुला मी. सो आमचा अर्धा लेक्चर होत आलाय आणि आता इथे सर आणि मॅमची चालली बाचाबाची. तू घेऊ लेक्चर का मी घेऊ, पण मध्ये आम्ही पिसतोय. किती लाजशील का? आणि ही तर काय लाजूबाई काय हे बघा. आता फायनली ठरलं की लेक्चर सर घेणार आहे. ते बघा. सो आमचा आता झालाय ब्रेक टाइम, म्हणून सगळे आता फोनमध्ये बिझी झाले. हे बघ, ही एकटीच अभ्यास करते. ह्या तर काय बाबा अक्षय फुल फॉर्म मध्ये. आणि श्रद्धा.
पंद्रह फरवरी को रिजल्ट लगेगा. पंद्रह फरवरी.
आमचं कॉलेज सुटलंय फायनली. आणि बघा श्रद्धा, श्रद्धा बघ ना. अगं किती लाजते. अगं मी एकटीलाच घेते, किती घाबरते यार बाई. चल श्रद्धा, चला घरी जाऊया. पहिला लाईट्स बंद करू. सो आपण फायनली घरी पोहोचतोय. आपण सेम टनलनेच जातोय.
सो आपण घरी आलेलो, पण घरातलं तेल, थोडंसं ग्रोसरी सामान आणण्यासाठी आपण परत चाललो स्मार्ट बाजारला. सो जाऊ पटापट घेऊन येऊ सामान, थोडंसं नाश्ता पण घेऊन येऊ खायला. ठीक आहे. काय
होय, ते बघ किती
चल. सो गाईज, फायनली आपण आलो आणि आपल्याला तीन मजले चढून जायचं. ही बघा, शाणी हेल्प तर करत नाही. सो आपण घरी तर आलोय, पण एवढं मजले चढून जायचं आपल्याला. चला जाऊया. सो गाईज, आता आपण फ्रेश वगैरे झालोय, आपले सगळे कामं सुद्धा उरकलेत. आता आपण करूयात नाश्ता. हा आहे इव्हनिंगचा नाश्ता, सेम जसा सकाळचा होता. सो गाईज, या जेवायला आजची भाजी आहे मुळ्याची भाजी, चपाती, भात, डाळ. हाय गाईज, Vlog with Priyanka तुमचं स्वागत आहे. आणि आज आमच्याकडे काहीतरी इंटरेस्टिंग घडणार आहे. आमची गर्ल्स गँग काहीतरी आज करते कांड. ही आमची गर्ल्स गँग. ही मोहिनी, मोहिनीची मोठी बहीण रुपाली, ही त्यांची छोटी बहीण खुशबू आणि ही आमची मोठी बहीण आणि ही आमची प्रांजल
आणि काकी आमचे तिथे बसलेले आहेत टीव्ही बघत.
आणि ही माझी मम्मी गॉसिपिंगमध्ये बिझी आहे. आणि इथे आमची रेडी टू तयारी झालेली आहे. आणि हिचं काय, हिला गॉगलच नाही बिचारीला.
ब्लॉग शेवटपर्यंत बघा, इंटरेस्टिंग काहीतरी होणार आहे. बाय, तर भेटू आपण नंतर पुन्हा.
तांबडी तांबडी चमकते उन्हात, तांबडी तांबडी चमकते उन्हात, तांबडी तांबडी चमकते उन्हात.
One two three and start. खंडेरायाच्या लग्नाला बारू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी.
आई गॉड तेरी सेवा करेंगे, आई गॉड बड़ी हिट रहेगी, आई गॉड मेरे लिए तू आजा, आई गॉड दिल तोड़ के ना.
गाईज, आमचा नाईट आउटचा प्लॅन झालेला आहे आणि आम्हाला जे प्लॅन केलेले आम्ही ते सुद्धा झालेले आहेत. आता यांचा वेळ झाला आहे निरोप घेण्याची. बाय बाय बाय.
बाय, मी तर घरीच आहे.
आले तिघी.
चला.
भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye bye.
Bye.
So guys, thank you इतका वेळ दिल्याबद्दल. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोचपर्यंत take care, bye, good night.